नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर पोलिसांच्या वतीनं मॉब ड्रिल सराव. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर पोलीस मैदान येथे आगामी गणपती उत्सव ईद ए मिलाद अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी इस्लामपूर उपविभागीय पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी, इस्लामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर कवायत मैदान येथे आज मॉब ड्रिल सराव घेण्यात आला. सदर सरावाच्या वेळी गैरकायदेशीर जमाव पांगवण्याबाबत सराव घेण्यात आला. सदर सरावांमध्ये 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 4 पोलीस उपनिरीक्षक व 21 पोलीस अंमलदार सहभागी होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
4.